नमस्ते मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? आपण खरं तर व्हिडिओच्या माध्यमातून खूप दिवसानंतर भेटतोय. मध्यंतरी मी गावाला गेले होते, म्हणजे माझ्या मामाच्या गावाला गेले होते, त्यामुळे मग कुठलाही व्हिडिओ किंवा शॉर्ट्स टाकले नाही आपण. आणि आज सकाळ, काल रात्री उशिरा आली आहे, त्यामुळे मग येताना माझं माहेर मराठवाड्यातलं, येता येता आमच्या पाहुण्यांनी खवा दिलाय. हा प्युअर खवा, म्हणजे आमच्या इथे एक गाव आहे सरमकुंडी फाटा, आणि तिथे मराठवाड्यात प्युअर दुधाचा कुठलीही भेसळ नसलेला खवा मिळतो, म्हणजे प्रसिद्ध आहे मराठवाड्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल. आणि तो खवा हे खवा आणलेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, दूध आणले, काही कामं झाली, थोडासा आराम झाला आणि आता आज संध्याकाळसाठी आपण बासुंदी बनवणार आहे. काही गुलाबजाम पण बनवणार आहोत आणि काहीची बासुंदी बनवायची आता. तर ती आपण ह्याच्यामध्ये पातेलभर दूध घेतलंय, तुम्ही बघालच. आपण बरेचदा काय होतं, दूध आटवून बासुंदी बनवली जाते, कारण शहरामध्ये एकतर बरेच लोक टाकतात, खवा पण टाकतात, तसं काही नाही, परंतु दूध आटवून बासुंदी बनवली जाते. अनायसे प्युअर खवा आणलेला आहे आणि सगळ्यांना त्याची बासुंदी दिली पाहिजे, म्हणून मग आपण बासुंदी बनवणार आहोत. आता दिवसभराची काही कामं झाली, थोडासा आराम झाला, कारण रात्रीचा प्रवास केलेला. आपण बघताच आहे, तुम्ही बघालच, इतका सुंदर आणि प्युअर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप प्युअर असा छान सुगंध येतोय. आणि असा जर तोंडात टाकला एकदम टेस्टी लागतोय. ह्याच्यामध्ये आपण वेलची टाकणार आहोत.
तुम्हाला सांगायला विशेष आवडेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यातील खवा खूप प्रसिद्ध आहे आणि मराठवाड्यातील खवा किंवा पेढे, जसं साताऱ्याचे पेढे प्रसिद्ध आहेत तसे मराठवाड्यातला खवा खूप प्रसिद्ध आहे आणि प्युअर खवा असतो. तिथला खवा घेतला की त्याच्यात भेसळ नसते, प्युअर असतो आणि तिथं बनलेला घोटून घोटून बनलेला तिथं खवा असतो. प्युअर, कुठल्याही प्रकारची भेसळ नाही केलेली असा खवा असतो. पेढे पण तसेच मिळतात आणि खव्यासाठी खूप प्रसिद्ध आहे मराठवाडा. मराठवाड्यातलं ठिकाण सरमकुंडी फाटा म्हणतात आणि तिथं खवा आणि पेढे हे खूप खूप जास्त प्रमाणात मिळतात, स्वस्त मिळतात. म्हणजे पुण्यासारख्या शहरात, मुंबईसारख्या शहरात जर 200 रुपयाला असेल तर तिथं 60 रुपयाला किलो मिळतात. इतका फरक आहे, म्हणजे 3 पट फरक आहे. 25 रुपयाला तिथं जर असेल तर इकडे ती गोष्ट 200 रुपयाला आहे, म्हणजे पेढा किंवा खवा, आणि तेही प्युअर आहे, तिथं कुठलीही भेसळ नाही असं आहे. कुणी जर मराठवाड्यात गेलात तर आवर्जून सरमकुंडी फाट्यावरून पेढे किंवा खवा नक्की आणा आणि चवही बघा. सरमकुंडी फाटा म्हणजे कुठे तर धाराशिव, जुनं उस्मानाबाद, आत्ताचं धाराशिव जिल्ह्यामधील एक ठिकाण आहे, गाव आहे एक, आणि त्या गावावर असा चौरस्ता असतो, त्या चौरस्त्यावर फाटा म्हणतात, तर त्याला सरमकुंडी फाटा म्हणतात. भूमच्या जवळ आहे, तुम्ही जाऊ शकता. जेव्हा केव्हा जाल तेव्हा तिकडची जी लोक आहेत त्यांना माहितीच आहे, परंतु इकडचे कधी कुणी गेलं काही कारणास्तव तर आवर्जून इकडचे पेढे किंवा खवा कुठं प्रसिद्ध मिळतोय म्हटलं तरी कुणीही सांगू शकतं, एवढे प्रसिद्ध आहे. आणि ते आणल्यानंतर आजोबा आजींना आपल्या खायला घालणं हे सगळ्यात आवडीची गोष्ट आहे माझी. त्याच्यामुळे मग आमच्या पाहुण्यांनी एवढा छान वानवळा दिलाय तर त्याची बासुंदी करून खायला तर घातलीच पाहिजे, म्हणून आता ही सगळी तयारी आहे. तसा ऑलरेडी आमचा स्वयंपाक झालेला आहे, तुम्ही बघाल भाजी, डाळ बघाल. इकडे एवढ्या चपात्या ठेवल्या आहेत, आता चपात्या उचलून नाही घेत, नंतर दाखवते वाढताना.
कुटताना थोडंसं तडतड करतंय म्हणून मी उडतंय ते, म्हणून थोडीशी साखर टाकणार आहे त्याच्यामध्ये. थोडंसंच असल्यामुळे मिक्सरला आपण फिरवून घेऊ शकत नाही ना, म्हणून खलबत्त्यात कुटतोय. तर ते असे एक एक दाणे उडून चाललेत, त्यामुळे थोडीशी त्याच्यामध्ये साखर टाकली. आता बऱ्यापैकी दूध उकळलेले, आपलं दूध म्हणजे आटलेले बऱ्यापैकी. तसं आपण आणतानाच म्हशीचं दूध आणले. म्हाताऱ्या माणसाला खरं तर खाऊ पिऊ घातलं की मला खूप आनंद होतो आणि त्यासाठी हा सगळा अट्टहास सुरू असतो. माझ्या सर्व नातेवाईकांना ह्यांच्यासाठी काही ना काही द्यायला खूप आवडतं. ते सगळे म्हणतात की तू एवढी सेवा करते तर आम्हाला जे शक्य आहे ते आम्ही करायचा प्रयत्न करू. त्यामुळं कधीच येताना कोणी खाली हात येत नाही किंवा मी गेल्यानंतर काही ना काही त्यांच्यासाठी पाठवून दिलं जातं आणि खूप प्रेमाने पाठवलं जातं. माणसांची इच्छा पूर्ण करणं, त्यांच्या आत्म्याला शांतता लाभणं, त्यांना खावासा वाटणारा पदार्थ करून खायला घालणं, ह्यासाठी मला खूप आनंद होतो हे करताना. तुम्ही बघालच, म्हणजे आटणं चालू आहे आणखीन. असा घट्ट छान रंग पण छान आलाय आणि असा छान सुगंध येतोय त्याचा, बासुंदीचा छान सुगंध येतोय प्युअर.
तुम्ही बघू शकता, खूप कुटून कुटून बारीक झाले आता हे. त्याच्यामध्ये थोडीशी साखर पण टाकली होती, ती आटलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत साखर. खरं तर ही अंदाजाने साखर आहे, खूप गोड पण नको कारण सगळी म्हातारी माणसं आहेत, त्याच्यामुळे बऱ्याचशा जणांना डायबिटीस आहे. पण अगदी खूप बिना साखरेचं पण पदार्थ नको. मी थोडेसे हे पण घेतलेत बदाम. आता आणखीन थोडी आटू द्यायची बासुंदी. रंग सुंदर आलाय. मला असं वाटतं की हे एवढंसंच ठेवायला नको, म्हणून मी आता हे पण टाकणार आहे. प्रीती, हे घे, चव बघ. तर ग राधा ना पुढे पुढे ना चव दिली पाहिजे ना. ए चल प्रीती, खाऊन बघ. आपल्या इकडची
चांगली
चांगली आहे ना? राधा, कशी लागली चव?
छान आहे.
खरं तर बासुंदीमध्ये हे टाकण्याची आवश्यकता नसते, परंतु मी टाकते. छान जरा सजवून खाऊ पिऊ घालायला, त्यांची इच्छा पूर्ण करायला. आपण ह्यामध्ये टाकणार आहोत चारोळी, कारण सगळं छानसं छान सवय झाली, सवयीप्रमाणे हे धुवून घ्या, ते धुवून घ्या, धुतल्याशिवाय कसं काय टाकायचं ना. चारोळी टाकली मी मस्त, बदामाचे तुकडे टाकलेत. हे बघा छान उतू गेली नाही पाहिजे, छान चालू आहे दूध आटवणं आणि बासुंदी बनवणं. आपल्या हाताने असा काहीतरी पदार्थ प्रेमाने बनवून खाऊ घालायला खूप आनंद समाधान वाटतं. आपण जसं देवासाठी कधीतरी नैवेद्य बनवतो, पण हे रोज ह्या माणसातल्या देवासाठी आम्ही बनवतो. त्यांना खाऊ घातलं, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूप छान वाटतं, खूप बरं वाटतं. असं वाटतं की आपण देवाला नैवेद्य दाखवलाय आणि तो त्यांनी खाल्लाय आणि त्यांनी खाऊन त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद आणि तृप्तीचा हावभाव येतो तो आलाय असं वाटतं ह्या सगळ्यांकडे बघून. आता आपली बासुंदी तयार होत आली आहे जवळजवळ. हे बघा छानशी झालीच आहे तयार. तर आपण त्याच्यामध्ये आता टाकणार आहोत वेलची.
वेलची टाकणार आहोत. किंचित सामी जायफळचा तुकडा पण टाकलेला आहे कुटताना. चारोळी, बदामाचे तुकडे, असं सगळं आपला छानसा गोडाधोडाचा बेत आहे. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये आपण आज बासुंदीचा बेत बनवलाय. आपण डायरेक्ट दाखवणार आहोत ताटात वाढताना आणि खाताना. थोड्या वेळातच आपण जेवायला वाढणार आहे. थोडीशी आणखीन उकळू देणार आणि मग गॅस बंद करून थोडीशी थंड होऊ देणार. मग जेवायला वाढू, थोड्या वेळाने भेटूयात आपण. ते हे बघा, मगाशी आपल्याला एवढा थिकनेस वाटत नव्हता, आता वाटतोय. छान थंड झालेली आहे बासुंदी. थंड म्हणजे खूप जास्त थंड नाही. चला तर मग आपण ही इतकी सुंदर बासुंदी
तो आमच्या लॅबचं कार्ड पाहिजे तर त्याच्यावर कॉल करून तू सगळी माहिती घेऊ शकतो.
काय चाललंय बाबा हे? आणि कोणाची DNA taste करायची आहे? पैसे आहेत का तेवढं तुमच्याकडे? कोणाकडे घेणार आहे तो? परत तशी इकडनंच घेणार ना पैसे?
अरे तू थांब जरा.
वा बाबा, छान. आणि तुम्हाला काय वाटतं ते पैसे देईल?
ताट कुठे?
झाली आहे ना चांगली पार्टी आजची. मग फुकट आले ना नाही. अहो, येत आहे ना ती पंचांग मुहूर्त वाढवायचा.
ते चला.
हे घे, हे घे, चालू.
हा बरी आहे. आणि परत येऊ नका इकडं.
हो देते ना, ये.
मला फुकटचे सल्ले द्यायला का?
काय चाललंय? जेवण चाललंय. बासुंदी बनवली. मी गावाला गेले होते ना, तर खवा आणला होता, मग त्याची छान गरम गरम बासुंदी बनवली.
आणखीन हवी असेल तर सांगा, मी आणून देते. आहे क्या?
अरे वा.
गरमागरम बासुंदी.
बापरे, आत्ता?
आत्ता बनवली. मी गावाला गेलेले ना, तर मग खवा आणला होता.
हा हा हा.
तिकडे आमच्याकडे खूप प्रसिद्ध आहे खवा आणि ओरिजिनल मिळतो.
हो.
तर मग पाहुण्यांनी खवा दिलेला, तर मग त्याची गरम गरम बासुंदी बनवली.
बर बर. बर बर. बर.
खा. हम्म, हम्म. तुम्ही बाहेर सगळ्यांसोबत का नाही बसल्या? हम्म? बासुंदी खा, बासुंदी पिया. हा, मग दुसरी दे, जी काय असेल ती दे, दुसरी पडशी दे.
काय झालं थोडीशी पाहिजे.
कशी झाली आहे? देऊ का आणखीन? हा, आले, त्यांना देऊन आले त्या तिघांना.
मी आता का चहा पिली येऊ शकले असते.
बासुंदी घ्या. परत दिली.
अप्रतिम.
हा, आवडली का?
अप्रतिम. आवडली, मस्त झाली ते.
हे माहितीये का, माझ्या माहेरच्या इथं स्पेशल पेढा मिळतो, खवा मिळतो.
अच्छा.
तर तो पाहुण्यांनी आपल्याला दिला.
अच्छा.
आणि मग आता गरम गरम बासुंदी बनवली.
बासुंदी थंड करून प्यायची मजा येते.
हा, पण आता म्हणून थोडी थंड केली ना, गरम आत्ता दिली पाहिजे ना तुम्हाला सगळ्यांना, म्हणून.
आता फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं.
हा, आणि उद्या उद्या बघा, अशी अशी आवडते, पण आता आपल्याकडे फ्रीजमध्ये ठेवायची, मग ती उद्या खायची, त्यापेक्षा मग आज बनवली तर आजच द्यायची.
सकाळ सकाळी अच्छा. आज.
यासाठी तू बस, मी काम करणार.
कोणाची फोन आला थोडं बघा ना, बंद झाला.
पण हा बाई
मला
हॅलो,
आहे.
बंद झालं.
हो का?
झालंय तरी काय? हा? घबाड सापडले, घबाड. घबाड लय मोठं घबाड. म्हणजे
बस. कशी झाली?
हा? काय नाही तुला काही मला लय भारी वाटतंय.
छान झाली का? तुला देऊ का बाळा? हा, खाल्ल्यावर सांग परत.
झाले प्रसाद.
आजी
सामान नको, तुझ्या इच्छा पूर्ण कर ग बाई.
देऊ का?
नको.
घ्या घ्या, आणखी थोडी घ्या.
आहे ना, नको. नको, बस.
नको बास म्हणलं तरी तुम्हाला देऊ ना.
जसं तिच्यापासून काही लपवतो तसं
जेवल्यावर बासुंदी प्यायला मजा येते का तुम्हाला?
थोडीशी टाका.
आमच्या ज्या काही अपेक्षा, आशा सगळं तुमच्यावर आहे.
बस बस.
तुझे कशा बायका आणल्यात जरा
तुम्हाला
थोडीशी.
बघतोयस ना तू, एक धड नाहीये त्यातली.
थोडीशीच देऊ?
आता आम्हाला हवी तशी आम्हाला आवडणारी सून फक्त तूच आणू शकतोस.
हा, देते देते. देऊ का?
बस.
कशी झाली?
काय?
हा,
बासुंदी.
ओके.
फोटो.
ओके.
एकदम मस्त झाली.
मोठ्याने.
एकदम मस्त, खूप छान.
छान झाली का?
चवदार.
काय झालं?
पोचकायला लागली.
वाढू का आणखी थोडी?
हा, ती सगळी तुम्हाला जाते.
सगळी देऊ का?
मग काय?
आणि पोटबीट बिघडलं तर? नाही बिघडत ना?
बिघडलं की तू आहे ना, प्रश्नच येत नाही.
ओके.
ओके.
हॅप्पी. नाही, हे जे चेहऱ्यावरचं समाधान आहे हे कशात नाही.
काय?
खाऊ पिऊ घातल्यावर जो तुमच्या चेहऱ्यावर आनंद येतो तो कशात नाही.
हा,
आहे का कशात? नाही की ते दुसऱ्याच्या पोटाला पोटभर देणं.
ते खूप, आता काय सांगते ते, काही जरी नाही दिले ना, एक अन्न जरी दिलं ना, ते खूप म्हणजे खूपच येते.
हम्म हम्म बरोबर की नाही? आणि मी तर प्रेमाने चांगलं चुंगलं करून खाऊ घालते.
मग आणि नाही, तू घालती खरी बाळा, तसं काय नाही त्याच्याबद्दल, पण त्याच्यामध्ये असं काय जरी झालं ना तर मी त्या पोरांना काय सांगेन, ही काय असं नाही तसं नाही.
कसा आनंदी चेहरा होतो.
म्हणजे मॅमला विचारायचं नाही, सरळ पोरीने जाऊन सांगायचं व्यवस्थित नाही मला जरा.
छान आवडलं का हे?
मला
आवडलं ना? चला, मी आता बाकीची कामं करायला जाते, बाकीच्यांचं बघते.
तसं नाही दीदी, हे आवडायचा प्रश्नच येत नाही.
बासुंदी आवडली का आजची?
हो, खूप खूप नाही, पण हे जेवणाचं म्हणजे आवडायचं म्हणजे प्रश्न येत नाही.
आवडली ना? चला खा, आरामात खा, मी बाकीचं काम करते.